नाही. त्यांचं काम आहे की तपासण्या करणं, नाकाबंदी करणं, पण त्यांच्या कारवाया कशा एकतर्फी आहेत निवडणूक आयोगाच्या, हे सुद्धा आपण गेल्या तीन वर्षात पाहिलं. एकतर्फी म्हणजे ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगानं आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घेतला, कायद्याचं उल्लंघन करून पूर्णपणे शिवसेना हा पक्ष चिन्ह हे बेकायदेशीरपणे फुटीर गटाच्या हातात दिलं आणि प्रत्येक बाबतीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दबावाखाली काम करणारा निवडणूक आयोग, त्या निवडणूक आयोगाच्या कारवाईवरती maharashtra च्या जनतेला विश्वास ठेवता येत नाही. राजकीय पक्षांच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्या बॅगा तपासणं निवडणूक काळामध्ये हे काही चुकीचं असं आम्ही मानत नाही, पण एक साधा सेन्स आहे की जे पैशाचं वाटप किंवा आदानप्रदान होतं ते का उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते आपल्या बॅगातून नेतात का? हा साधा एक सेन्स आहे. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेने कशा प्रकारे बॅगा आपल्या हेलिकॉप्टरमधून ते वाहत होते हे आम्ही दाखवलंय, त्यावर कारवाई नाही. पण उगाच आपलं हेलिकॉप्टर आलं, विमान आलं की त्याची झडती घ्यायची, हा जो खेळ आहे हा का लोकांना कळत नाही का? कळतो ना. पैसे पोचले लोकांचे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, अमित शहा, गौतम अडाणी, गौतम अडाणी, लोढा यांना जिथे पैसे पोचवायचे आहेत त्यांनी ते पैसे पोचवलेले आहेत. अगदी पोलीस बंदोबस्तात पोचवलेले आहेत, पोलिसांच्या गाडीतून पोचवलेले आहेत. तर या गाड्या कुठे थांबवल्या, त्यांची झडती घेतली असं आम्ही पाहिलं नाही. हे जे आता म्हणतायत प्रसंगी आम्ही अमित शहाची गाडी तपासू, गृहमंत्र्यांची आपल्या किंवा प्रधानमंत्र्यांची, करून दाखवा.
काल गडकरींच्या गाडी तपासली.
नाही नाही आता हे दाखवायला करतात सगळं. हा सगळा खेळ आहे, हे सगळं चुकीचं आहे. पण आमचं त्याच्यावरती आक्षेपच नाहीये. आम्ही नियम आणि कायद्याचे पालन करणारे लोक आहोत आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कधी कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. पण ज्या पद्धतीनं ही अरेरावी सुरू आहे त्या अरेरावीला आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न केला, बस.
काल मध्यरात्री जोगेश्वरीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये राडा झाला. आपल्या पक्षाचं असं म्हणणं होतं की तिथे महिलांना वस्तूंचं वाटप केलं जात होतं.
खरं आहे ते. दादर मतदारसंघामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या किंवा जिथे मिलिंद वोरा निवडणूक लढतात आदित्य ठाकरेंसमोर तिथेही पैसे आणि महिलांना लागणाऱ्या वस्तूंचं वाटप जोगेश्वरीमध्ये, पैशाचं वाटप तर सर्रास सुरूच आहे, पण अशा प्रकारे सुद्धा वाटप करून महिला मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न ठिकठिकाणी सुरू आहे. आणि मग शिवसैनिक किंवा आमच्या महिला शिवसैनिक जाऊन तिथे धाड घालतात तेव्हा हा राडा होतो. निवडणूक आयोगाला जर काही करायचं असेल तर त्याने अशा ठिकाणी कारवाई केली पाहिजे, पण निवडणूक आयोग अशा प्रकारची कारवाई कधी करणार नाही.
गुन्हे आपल्याच कार्यकर्त्यांवर दाखल झाले. गुन्हे.
व आता सरकार आणि सत्ता आणि पोलीस त्यांचे आहेत, पोलिसांनी लक्षात ठेवलं पाहिजे एक महिन्यानंतर या राज्यात सत्ता बदल होणार आहे.
मात्र राज ठाकरेंचं म्हणणं आहे का बॅग चेक केली आहे, त्याच्यात कुंभट पाणी किंवा हात रुमालच भेटेल.
Sanjay Raut यांच्या अंगात आलं सरकार आलं. Sanjay Raut यांच्या अंगात आलं म्हणून सरकार आलं, मात्र त्यांच्या अंगातलं गेलं नाही म्हणून सरकार गेलं असं विश्वजित कदम म्हणते.
<laughs> आमच्या अंगात आलं म्हणून सरकार आलं, मग
हा, मात्र अंगातलं तुमच्या गेलं नाही म्हणून ते सरकार गेलं.
तुमच्या अंगातनं गेलं गेलं नाही, मात्र सरकार गेलं.
त्यांनी अजित पवारांचं स्टेटमेंट ऐकलं नाही वाटतं. ते त्यांना काय म्हणायचं आहे ते गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये असावेत. अजित पवार यांनी एक मुलाखत काल दिली.
हा,
हे विश्वजित कदम हे सांगलीत असतात, सांगली हे बेट नाहीये, maharashtra चा भाग आहे. अजित पवार यांनी काल एक मुलाखत दिली आहे आणि त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं आहे, सरकार पाडण्यासंदर्भात जी बैठक झाली त्या बैठकीला अडाणी हजर होते होते ना,
पवार, गौतम गौतम अदानी आणि पवार.
हो,
गौतम अदानी, अमित शहा होते या बैठकीत असं अजित पवार.
देवेंद्र फडणवीस देखील होते.
बरोबर ना.
हो.
त्याच्यामुळे कोणाच्या अंगात आलं होतं हे त्यांनी एकदा नीट तपासलं पाहिजे. अडीच वर्ष आम्ही सत्ता चांगल्या प्रकारे राबवली, पण गौतम अदानीला हे सरकार नको होतं. ही mumbai, हा maharashtra हा त्यांना गिळायचा आहे, विकत घ्यायचा आहे, ओरबडायचा आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी आधी shiv sena तोडली, त्यासाठी अदानीचा वापर केला. हे खुद्द त्यांच्या सरकारमधले उपमुख्यमंत्री अजित पवार सांगतायत. shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची तोडण्यामागे अदानी होता आणि सरकार पाडण्यामागे अदानी होता, हे अजित पवार कबूल करतायत. यापेक्षा कोणता मोठा पुरावा असू शकतो का?
तर पोलिसांच्या गाडीतून पैसे पोहोचले असा राऊतांनी घणाघात केलेला आहे आणि त्याचबरोबर सरकार पाडण्याच्या बैठकीला गौतम अदानी आणि फडणवीस उपस्थित होते असं अजित पवारांनीच खुद्द या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं असंही Sanjay राऊतांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी विश्वजित कदमांना उत्तर दिलेलं आहे. निवडणूक आयोगाच्या कारवाया या एकतर्फी असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. मोदी शहांच्या दबावाखाली निवडणूक आयोगाचं काम सुरू असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
Zee twenty-four taas.